दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या वाई नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि मतदारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी दिनांक एकोणतीस रोजी वाई शहरात वाई पोलिसांनी रूट मार्च केला. निवडणुकीच्या वेळी शांतता व सुव्यवस्था राखणे, कोणत्याही अनुचित प्रकाराला प्रतिबंध करणे आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे हा उद्देश समोर ठेवून पथसंचलन काढण्यात आले. यामध्ये स्थानिक पोलीस दलासह होमगार्ड तुकड्यांनी सहभाग घेतला. शहरातील संवेदनशील व अतिसंवेदनशील मतदान केंद्र असलेल्या भागातून तसेच गर्दीच्या प्रमुख रस्त्यावरून हे पथसंचलन काढण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील या पथसंचलनात पोलिसांची सज्जता स्पष्टपणे दिसून आली आहे. पोलिसांनी शहरातील मुख्य बाजारपेठा, वस्त्या आणि ज्या ठिकाणी निवडणुकीच्या काळात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे अशा भागांवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी केलेल्या संचलनाचं नेतृत्व पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी केलंय. यावेळी गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज आणि त्यांची संपूर्ण टीम या पथसंचलनात सहभागी झाली होती. तथापि निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस दलाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून नाकाबंदी आणि तपास मोहीम तीव्र करण्यात आली असल्याची पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.